आयडियल ॲग्री सर्च प्रा लिमिटेड व जनाई शेती विकास केंद्र आवळी बुद्रुक यांचे संयुक्त विद्यमाने ऊस पीक शिवार फेरी अ, अ, ऊस पीक शिवार फेरीला आलो आहे आम्ही. परंतु अ, इथं एरिया आष्टा आणि वाळवा या गावामार्फत आम्ही ऊस प्लॉट बघितलेत. अ, त्यांचा अनुभव आणि आमच्या इकडला अनुभव यात बरंच साम्य आहे. आणि अं, खत नियोजन, ड्रीप पद्धत, परत पाण्याचं नियोजन हे हे बघितल्यामुळे आम्हाला बी अं, त्यातला अनुभव भरपूर आला. आणि त्यांची जे बघून म्हणजे अं, जे अं, आमच्या इकडली अं, टना एकरी चाळीस टनाचे उत्पादन आम्ही काढतो आणि इकडले जे परिस्थिती म्हणजे जे ह्यांची व कम मेहनत आणि यांची जी ड्रीप पद्धत आणि खताचे नियोजन यामुळे आम्हाला बी असं वाटतं आहे की आम्ही पण शंभर सव्वाशे टनाच्या आसपास आम्ही एकरी उत्पादन काढू अशी आम्हासनी इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे. आणि आम्ही पण ह्या शिवारफेरीमुळे अ, खूप आनंदी आहो.